अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
शाक्तपंथाच्या आहारी छत्रपती शिवाजीराजांचा पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या व कवी कलशांच्या मैत्री संबंधाविषयी अनेक इतिहासकारांनी आपापली मते मांडलेली आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. काही बखरकारांनी अतिशयोक्त शब्दात असे लिहिले आहे की दिवसेंदिवस छत्रपती शंभूराजे आणि कवी केशव उर्फ कलश यांच्या पूर्णपणे आहारी चालले. त्यांच्या सांगण्यावरून राजे संभाजी आपल्या सरदारांशी वागणूक करत असत. त्यांच्या सांगण्यावरून राजे कोणाचाही विचार करत नसत. कवी कलशांचे बोले ऐसा अनुकरण संभाजीराजे करत असत. एकूण स्वराज्यामध्ये कलशाच्या सांगण्यावरून राजाने अंधाधुंदी माजवली होती. एकंदर कवी कलश सांगतील तेच प्रमाण मान्य होऊ लागले. नवे तसा राजे संभाजी अनुकरण करू लागले. कलश केशव कवी भगवान श्रीकृष्णाप्रमाणे हजारो नाव कब्जी नाव महाराष्ट्रामध्ये वाढू लागले. मध्य कलशी बाबा आहे त्यास अधिकार देऊन छंदोगामाते पद दिले. कलशी केशव ह्या राज्याच्या दुय्यम अधिकारी झाला. एकूणच मंत्रिमंडळातील कारभारी त्यांच्यावर नाराज झाले. इतके लक्षात ठेवावे की हा उत्तरेतून आलेला ब्राह्मण देशी ब्राह्मणांच्या पोटात खुपत राहिला. शिवाय छत्रपती संभाजीराजांच्या उपरोक्त नंबर दोनचा कार्यभाग हा कवी उर्फ केशव कब्जी सांभाळत राहिला. कवी कलशाने आपल्या हातामध्ये सर्व कारभार घेऊन तो योग्य रीतीने सांभाळला असे इतिहासामध्ये आपल्याला वर्णन आढळून येते. अनेक प्रकारचे प्रयोग अनुष्ठान करून शंभूराजास वश करून घेतले. बस्त मरावे, पूजा करावी. मोठमोठे विद्वान ब्राह्मण पाठपूजा करणारे ब्राह्मणांनी आपापल्या कृत्यांचे प्रायश्चित्त घ्यावेत असे सांगितले गेले. थोरले श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे यास दुसरा राज्याभिषेक चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर केशव भट नावाच्या भारतीय माणसाने केला. त्याने राजांना यथोचित दानधर्म करावयास सांगितला. तो सांगतो तसा प्रकार या ठिकाणी घडून आला. एकंदर बखर वाचून असा मजकूर पाहून शिवपुत्र राजा छत्रपती संभाजी केशव उर्फ कलश यांच्या सांगण्यावरून त्यांच्या सान्निध्यात आला असे अनेक इतिहासकार लिहितात.
परंतु सर यदुनाथ सरकार यांच्या मते छत्रपती शंभूराजे त्यांच्या म्हणजे कब्जी उर्फ केशव यांच्या आहारी गेल्याचे लिहित नाहीत, परंतु ते फक्त एका लिखाणाद्वारे त्यांचे मत व्यक्त करताना लिहितात की शंभूराजांचा कवी कलश हा विश्वासू प्रामाणिक मंत्री होता, म्हणून राजांची त्यांच्यावर आगाध श्रद्धा होती. त्यामुळे छत्रपती शंभूराजांची कवी उर्फ केशव कब्जी यांच्यावर आगाध श्रद्धा होती. छत्रपती शंभूराजांनी जेव्हा गोवा प्रांतावर आपल्या सैन्यानिशी हल्ला चढवला तेव्हा पोर्तुगीजांच्या मदतीसाठी मोगल सरदार शहा आलमच्या आधिपत्याखाली मोगल आरमाराचा एक मोठा जबरदस्त फौजफाटा गोव्याच्या बंदरात दाखल झाला होता. त्याच सुमारास छत्रपती संभाजीराजांनी पोर्तुगीजांसोबत तह करण्यासाठी मध्यस्थ म्हणून शहजादा औरंगपुत्र अकबराच्या मदतीसाठी कब्जी केशव याला आपले रसद मनसबदार म्हणून त्यांच्यावर विश्वास रुजू केला व लवकरच रायगडावर निघून गेले. ज्येष्ठ इतिहासकार त्र्यंबकेश्वर शेजवलकर या लेखकांनी छत्रपती शिवाजी महाराज व संभाजीराजे यांचे संबंध अधिक स्पष्टपणे मांडले आहेत. ते लिहितात की छत्रपती शंभूराजे यांच्या हातून अनेक मंत्री मारले गेले, ते कवी कलशांच्या सांगण्यावरूनच घडून आले. राजांनी महाराजांच्या हुकमाची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टीमध्ये एकच सिद्ध होते की छत्रपती शंभूराजे आणि केशव कब्जी उर्फ कवी कलश यांच्या आहारी गेले होते. आता अनेक इतिहासकारांच्या मते राजे शंभू कवी कलशाच्या सानिध्यात किंवा आहारी गेले नसल्याचे लिहितात. त्यातील एक संदर्भ, अनेक इतिहासकारांचा आक्षेप असा होता की छत्रपती संभाजीराजांनी छत्रपती शिवाजीराजांच्या हयातीत केशव कवी उर्फ कब्जी कलश यांच्या सांगण्यावरून दिनांक तेवीस मार्च सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी स्वतःला कलशाभिषेक करून घेतला. त्यावेळी शंभूराजे कवी कलशांच्या पूर्णपणे आहारी गेले असे स्पष्टपणे जाणवते. कवी कलश उर्फ केशव कब्जी हा शाक्तपंथीय असून त्यांच्याद्वारे म्हटलेल्या मंत्रतंत्र या विद्येवर संभाजीराजे पूर्णपणे विश्वास ठेवून होते. छत्रपती शंभूराजांनी सुद्धा शाक्तपंथाची शिकवण घेण्यास सुरुवात केली होती. यातील माहिती पुढील प्रमाणे. शाक्तपंथ म्हणजे काय, तर याची स्थापना प्रथम बंगाल प्रांतात झाली. चैतन्याचा वैष्णव धर्माचा प्रसार व वाचन प्रथम उच्चवर्णीय ब्राह्मण समाज करीत होते. यातूनच या संप्रदायाची निर्मिती झाली. संपूर्ण मानवजातीच्या मेंदूवर विजय मिळवणे हा या शाक्तपंथाचा मूळ हेतू असावा किंवा होता असे म्हणता येणे इतके क्रमप्राप्त ठरते. महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या उपासक ब्राह्मणांनी बंगाल प्रांतातील शाक्त पंथाच्या उपासक लोकांकडून त्यांनी तंत्रविद्येचा अभ्यास केला होता. थोरल्या महाराजांच्या काळात बंगालमधील शाक्त पंथ धर्मीय महाराष्ट्रात रूढ झाला होता. चितपावन ब्राह्मण समाज हा शिवयोगी मंत्रविद्येचा अभ्यास करण्यासाठी बंगाल प्रांतात पोहोचला होता.
तेथून तपश्चर्या करून झाल्यावर त्यांना तांत्रिक पुरोहित म्हणून दीक्षा मिळाली होती. त्याने परत येऊन कोकणामध्ये शृंगारपूर येथे मठाची स्थापना करून शृंगारपूर हे उपासनेचं जागतिक केंद्र बनवले होते. मंत्रविद्येत प्रवीण व बाकबागार असणाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज हे खुद्द आपल्या सेवेत रुजू करून घेत होते. त्याचप्रमाणे निशलपूर येथील पुरीदास हा तंत्रमंत्रामध्ये प्रवीण असलेला माणूस छत्रपती शिवाजी महाराजांच्या आश्रयास होता. यानेच वैदिक ब्राह्मणांनी केलेला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर सालचा राज्याभिषेकाला ठोकरून शिवाजी राजांना दिनांक चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी दुसरा राज्याभिषेक करण्यास भाग पाडले. गणेश जांभेकर आणि केशव पंडित उपाध्याय हे तांत्रिक पुरोहित शृंगारपूरला राहत होते. याचे शाक्त पंथ धर्माचे पुराण यामध्ये सखोल माहिती लिहिली आहे. त्याचा सारांश पुढे दिला गेला आहे. तो असा की छत्रपती संभाजीराजांनी वाम मार्ग स्वीकारला असल्याने कऱ्हाडे, देवरुखे, सारस्वत आणि चित्पावन ब्राह्मण यांची नेहमी निंदा करीत असत. शिवयोगी केशव गणेश भट यांनी राजांना तुळजाभवानी देवीची उपासना करण्यास सांगितले. त्यानुसार संभाजीराजे शिवयोग्याला नेहमी मान देत असत. यावरून एकंदर शंभूराजांनी शाक्त पंथ स्वीकारल्याचे स्पष्टपणे कळून येते. दिनांक तेवीस मार्च सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये केशव व गणेश भट संभाजी राजांना शृंगारपूर या ठिकाणी कलशाभिषेक केला होता. परंतु काही इतिहासकारांनी इतिहासात अतिशयोक्ती केलेली आढळते. शाक्त पंथानुसार तेथे काही विपरीत घडत असते तर छत्रपती शिवरायांनी आपल्या अनुपस्थितीत छत्रपती संभाजीराजांना शृंगारपूर येथे ठेवलेच नसते. कारण थोरल्या महाराजांच्या राज्याभिषेकाआधी इतर शिवयोगी शृंगारपूरला मुक्कामास होते. तेव्हापासून येथील चितपावन ब्राह्मण समाज व शिवयोगी यांच्यात नेहमी कुरबुर चालू असायची. छत्रपती शिवरायांच्या पदरी सुद्धा कवी कलश रुजू होते. त्याची थोडक्यात माहिती अशी: तंत्रविद्या करण्यात पटायत असून तो एक हिंदी कवी म्हणून त्यांचा लौकिक आढळतो. सोळाशे सहासष्ट रोजी थोरले महाराज आग्र्याहून सुटून आले तेव्हा भोसले कुळाचा उपाध्याय म्हणून कवी कलश हाच असल्याचे सिद्ध होते. काही रक्कम देऊन त्याला शंभूराजांच्या सेवेसाठी बनारस येथे ठेवले होते. तेव्हा कलशांनी महाराजांकडून त्यांचा विश्वास संपादन करून छंदोगामात्य ही नवी पदवी प्राप्त करून घेतली होती. ते एकनिष्ठ स्वराज्याचे सेवक असलेले आपणास वाचावयास मिळते. राजांनी त्यास वाकणीस ही पदवी दिली असली तरी त्यांना मुख्य प्रधानपद मात्र दिले नव्हते. ही येथे उल्लेखनीय बाब लक्षात ठेवण्याजोगी आहे. मुलकी कारभार हा महाराणी येसुबाई स्वतः पाहत होत्या. सखी राणी जयती असा त्यांचा स्वतंत्र शिक्का होता. मुख्य प्रधान म्हणून निळो मोरेश्वर व सेनापती म्हणून हंबीरराव मोहिते हे होते.
अनेक मंत्र्याप्रमाणेच कवी कलशाने पत्रव्यवहार केलेला आढळून येतो. त्याची अनेक राज्यकारभार विषयक पत्रे उपलब्ध आहेत. या संदर्भात असे दिसून येते की शंभूराजांनी कवी कलशांचा राज्यकारभारात सल्ला घेतला असेल, परंतु ते त्याच्या पूर्ण आहारी गेल्याचे आढळून येत नाही. एखादा अपवाद वगळता ते त्याच्या आहारी असल्याचे सिद्ध होत नाही किंवा कवी कलशानेही त्यांचा गैरफायदाही घेतल्याचे आढळत नाही. अधिक माहितीवरून चांगले संशोधन केल्यानंतर काढलेल्या निष्कर्षात अशी माहिती उपलब्ध होत आहे की छत्रपती शिवरायांच्या निर्वाणानंतर मंत्रिमंडळात झालेल्या कलहात अष्टप्रधान मंडळात दोन गट निर्माण झाले. तसेच महाराणी सोयराबाई व राजाराम महाराज यांच्या बाजूचे अनेक मंत्री होते. अशा वेळेस आपल्या बाजूनेही कुणीतरी एखादा खास विश्वासू मंत्री असावा असे संभाजीराजांना वाटत असावे. म्हणून याच काळात एक विश्वासू सहकारी म्हणून कवी कलशांचा संभाजीराजांनी उपयोग करून घेतला आहे असे प्रथमदर्शनी स्पष्ट होते. छत्रपती संभाजीराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला तो काळ होता सोळाशे एक्क्याऐंशी. कवी कलशाकडे त्यांनी काही अतिमहत्वाची जबाबदारी सोपवली असल्याचे दिसते. त्यांची बुद्धिमत्ता जाणून घेऊन राजांनी त्यांचा एखादा सल्ला मानलाही असेल, यात वेगळेपणा काही नसावे. इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशीच्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यापासून त्यांच्यावर विश्वास व्यक्त करून त्यांचा सल्ला काही ठिकाणी ऐकून घेऊन काही महत्त्वाचे निर्णय घेतले गेले. यात अत्यंत महत्त्वाचा निर्णय म्हणजे स्वतः विरुद्ध झालेला विषप्रयोग हा होय. त्या गटात कोण कोण मंत्री सामील होते, त्यांना ठार मारले असा अनुमान निघतो. एवढ्यावरून छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलशांच्या आहारी गेल्याचे मानता येत नाही. त्याचप्रमाणे इतर कोणाच्याही सल्ल्याव्यतिरिक्त छत्रपती शंभूराजे स्वतंत्र निर्णय घेऊ शकत होते. या बाळाजी आवजीला मात्र ठार मारावयाचे नव्हते अशी समजही कवी कलशांनी राजांना दिली होती. परंतु रागाच्या भरात ही गोष्ट घडून गेली आणि पश्चाताप व्यक्त केल्याशिवाय आता काही इलाज उरला नव्हता. कवी कलश हे फक्त राज्य कारभारातच व्यस्त असत असे नाही, तर ते इतर सरदारांप्रमाणे शूर व लढाऊ होते. औरंगजेबाच्या सरदाराबरोबर सामना करताना कवी कलशाचेही योगदान फार मोठे आहे. तसेच ते इतर सरदारांची एकजूट करण्यात सुद्धा पटाईत होते. मोगल सैन्याचे पारिपत्य करण्यासाठी ते कायमच आघाडीवर असत. एकूणच शत्रूचा बंदोबस्त कसा करावा याची त्यांना बारकाईनंच जाणीव होती. एकूणच राजांचा कारभार अधिक उत्तम राहावा म्हणून कवी कलश नेहमीच आघाडीवर व प्रयत्नशील राहत असे. याच नेमक्या गोष्टीमुळे छत्रपती संभाजीराजांची त्यांच्यावर मैत्री जडली असावी. एखाद्या वतनाचा त्याचा निवाडा करण्यातही ते इतर मंत्र्याबरोबर न्याय निवाड्यात सहभागी होत असत.
या सर्वच एकंदर गोष्टीवरून इतर मंत्र्यांना कवी कलशाचा द्वेष वाटू लागला होता. त्यांनी त्यांना या पदावरून खाली खेचण्याचे प्रयत्न सुद्धा केले गेले होते. तसेच त्यांनी छत्रपती संभाजीराजांजवळ त्याच्या कागाळ्याही केल्या होत्या, परंतु त्याचा फारसा उपयोग झाल्याचे दिसून येत नाही. भीमसेन सक्सेना हा इतिहासकार लिहितो की छत्रपती संभाजीराजे हे कवी कलशांना आपला गुरु मानत होते. यावरून त्यांचे महत्त्व लक्षात येते. छत्रपती संभाजीराजांच्या सेवकामध्ये त्यांची गणना मोठ्या प्रमाणात होत होती. यावरून राजे कवी कलशांच्या आहारी गेले होते हे लिखाण बिनबुडाचे ठरते, यात कोणतीच शंका नाही.